नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे किती जमा झाले, कोणत्या तारखेला झाले, किती वाजून किती मिनिटांनी झाले, कोणत्या खात्यामध्ये झालेले आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता दोन हजार तेवीसचा रब्बीचा पीक विमा वाटप देखील सुरू झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेला आहे, त्यानंतर दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बी, तर कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, कोणत्या तारखेला, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आपण आपलं क्रोम ब्राउझर सर्वप्रथम इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे पीक विमा, सर्चवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे काही नवीन अपडेटनुसार तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता, कोणती तारीख आहे, काय आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती. तर एकही स्टेप मिस्टेक करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं तुम तुम्हाला थोडं लोडिंग येईल. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाची तक्रार राहिलेली असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला दोन हजार चोवीसचा, तेवीसचा, बावीसचा पीक विमा मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण या पोर्टलवरती आलेलो आहोत, जे की आता लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम जे की नवीन अपडेट इथं आलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर असे शेतकरी आता स्टेटस चेक करू शकतात, कोणत्या कारणामुळे तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही, कोणत्या खात्यामध्ये जर जमा झालेला असेल तर कशा पद्धतीने पाहायचं आहे. तर आता पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. <clears throat> क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, गेस्ट फार्मर. पहिलं ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे फॉ लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण यावरती क्लिक करून घेऊ. तर आता तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन आलेला आहे. तर आता मोबाईल नंबर कोणता टाकसाल, जे की तुम्ही पीक विमा भरताना मोबाईल नंबर दिलेला होता तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्ही जर दुसरा नंबर टाकला तर तुम्हाला इथं चेक करता येणार नाही, तेच नंबर टाका. इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश देखील करू शकता. तर इथं कॅप्चा जे आहे तुम्हाला हवा असलेला तुम्ही कॅप्चा इथून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला वेगवेगळे कॅप्चा येतील. तर आपण इथं कॅप्चा जे आपण इथं टाकून घेऊया आता. तर कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर, तर आता मी मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर करून घेतो. तर मी मोबाईल नंबर टाकलेला आहे. <clears throat> Request for O T पीवरती देखील क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं ओ टी पी सेंड झालेला आहे. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी जसा येईल तर ओ टी पी तुम्हाला इथे टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर कधी कधी ओ टी पी एरर येते, कधी कधी ओ टी पी इनव्हॅलिड होते, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तर पुन्हा टाकायचं. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तरी तो आपण कॉपी करून घेतलेला आहे ओ टी पी. तर मी आता ओ टी पी इथं पेस्ट करणार आहे. ओ टी पी देखील मी इथं आता पेस्ट केलेला आहे. त्यानंतर इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता पेज इथं ओपन झालेलं आहे. तर इथं तुम्ही चेक करू शकता खरीप आहे की रब्बी आहे. तर इथून तुम्ही दोन हजार पंचवीस असेल, चोवीस असेल, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा कधीचा तुम्ही पीक विमा चेक करू शकता. ज्याचा तुम्हाला चेक करायचं आहे ते <clears throat> तर इथं थोडं झूम इन करून घ्या. तर इथं आता यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. तर आता यामध्ये आपण रब्बी सिलेक्ट करू. भरलेला असेल तर दाखवेल, तर यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर इथं टोटल क्लेम पेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काहीच दिसणार नाही, म्हणजे तुमचं जे काही इथं आहे इथं सर्व झिरो झिरो दाखवेल. तर इथं आपण कट करून घेऊया. कट केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर इथं आपण खरीप सिलेक्ट करू. तर आता चेक करायचं की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये, कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यासाठी टोटल क्लेम पेडवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल जे की लॉस पर्सेंटेज. तर आता तुम्हाला इथं डिटेलमध्ये माहिती दिसेल. क्लेम टाईप म्हणजे कोणत्या क्लेमच्या माध्यमातून तुम्हाला पैसे ते मिळालेले आहे. तर इथं किती पर्सेंटेज लॉस झालेला आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर तुम्ही इथं चेक करू शकता किती लॉस झालेला आहे. इथं तुम्हाला पिकाचे नाव देखील दिसेल. टोटल क्लेम अमाऊंट म्हणजे किती अमाऊंट क्लेम झालेली आहे, म्हणजे तुम्हाला मिळालेली आहे जी की या पिकांची, ती तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं खाली यायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला दाखवेल प्लेबल क्लेम अमाऊंट. त्यानंतर इथं तुम्हाला <clears throat> balance जे काही क्लेम अमाऊंट दाखवेल. तर तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर आता मी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आता कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवेल. यू टी आर नंबर तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं तुमचा बँकेचं जे काही अकाउंट नंबर आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. I F C code दाखवेल, आधार नंबर दाखवेल. त्यानंतर शेतकऱ्यांचं नाव दिसेल. तर इथं प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून की कशा पद्धतीने कोणत्या खात्यामध्ये तुमचा पीक विमा जमा झालेला आहे, यू टी आर नंबर, त्यानंतर तुमचा Aadhaar number, bank account number, I F C code, कोणत्या खात्याला, त्याचप्रमाणे कोणत्या तारखेला, टायमिंगसहित तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही चेक करू शकता. जरी तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा जमा जर झालेला नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा, तर त्यावरती तुम्हाला लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.